आहे. नक्कीच. अजून एक प्रश्न मुद्दा म्हणून विचारतो भैया, तुम्ही हा शब्द कुठं वापरला होता का की मला मथुरचे व्हिडिओ पाठवा?
नाही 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 नाही, हे चुकीचं आहे.
हां, हा काय विषय होता नेमका?
आता आपलं शुभम भाऊन आता कोणाचं ऐकलं काय, आम्ही <clears throat> मथुरचे काही व्हिडिओ मागितले नाही.
हां. हम्म.
मी राजावर हात ठेवून सांगणार, मी काही मथुरची व्हिडिओ नव्हती मागितली.
हम्म, हम्म. हम्म.
आणि ते विशेष लोक पण कमेंट जरशी गलत करत होते.
नाही, ते दादाचा आणि माझा विषय झाला होता फोनवर.
हम्म.
दादा मला फोनवर बोलले होते, म्हणजे अखेर मथुरचा पण फेरा घेतला, चांगला बैल पळाला.
हम्म, हम्म.
शुभमकडे व्हिडिओ, शुभमला फोन कर, शुभम व्हिडिओ टाकन.
हम्म, हम्म.
म्या बी मला काही व्हिडिओची गरज नव्हती, पण म्हणलं आपल्या पार्टनरशिपला सौरभ भाऊला पैलवानला व्हिडिओ टाकू आपण.
बरोबर. हम्म.
तेव्हा थोडं मागं पुढं चर्चा चालू होती पायऱ्याची, चिक्याची. ते फिक्स नाही झालता, झालतं निम्मच, पण फिक्स नाही झालता.
बर.
म्हणलं त्या हिशोबाने टाकू आपण त्याला व्हिडिओ, त्याला कळन बा मथुर कसा पळतो काय ते.
हम्म, हम्म.
तर नवीन लोक आहे, त्या हिशोबाने मी आणलं टाकू व्हिडिओ त्याला.
बर.
तर त्यामुळे मग मी शुभम भाऊला फोन केला होता.
हां.
म्हणलं दादा बोलले मला व्हिडिओ टाकायची, व्हिडिओ टाका. आपण स्वतःहून काही आपलं तो आपण काय असं नवीन बैल नाही, आपण पाहिलं नाही का काय नाही, तो बैल पळतोच आपल्याला माहिती आहे.
हम्म, हम्म.
पण त्याच्या मागं कारण दुसरं होता.
बरोबर.
आपण स्वतःहून त्याला फोन करून नाही सांगितलं का बा व्हिडिओ टाका आपल्याला.
फॉर्च्युनरचं मैदान झाल्याच्या नंतर राहुल दादाचं आणि तुमचं झालं का कॉन्टॅक्ट, संपर्क झाला?
झाले फोनवरती चर्चा झाली,
हा, चालतं.
हम्म. आता ही गोष्ट महाराष्ट्राला माहित नाही, जे मथुरवर प्रेम करत असतील किंवा राजावर प्रेम करत असतील त्या लोकांनाही माहिती नाही.
ती गाडी पाळणार असं काही नाही.
आता भविष्यात ही गाडी पळणार हे तर फिक्स आहे.
पाळणार, कारण मथुर पण आमच्या घरातलं सगळ्याच आवडीच नंदी आहे.
हां, हां. हां.
आमचे पोरं पण मथुर ते असं चर्चा चालतेच पोरायची विषय बी बारीक घरात बी.
नक्कीच नक्कीच.
हा
एक म्हणजे सगळ्यांचा तो प्रश्न होता, त्याच्यामुळे मी मुद्दा म्हणून तो विचारला.
हो.